बारामती जिल्ह्यातील दौंड तालुक्यात हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आलेली आहे. मुलाने नात्यातील विवाहित मुलीला पळवून नेल्याने बदनामीच्या भीतीने एकाच कुटुंबातील सात जणांनी आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. व्हिडिओ काय तो बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आत्महत्या करणाऱ्यामध्ये तीन लहान मुलांचा देखील समावेश आहे. या घटनेनंतर दौंड तालुक्यात एकच खळबळ उडालेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मोहन पवार यांना एकूण तीन अपत्य आहेत. त्यापैकी मुलगी राणी हिचा श्याम फुलवरेंशी विवाह झाला होता, तर अमोल आणि राहुल ही दोन मुले आहेत. यापैकी अमोल हा त्यांच्याजवळ राहतो, तर राहुल पुण्यामध्ये राहतो. अमोल याने काही दिवसांपूर्वी एक विवाहित मुलगी पळवून आणली होती. त्यामुळे पवार कुटुंबीय प्रचंड तणावात होते. नात्यातीलच मुलगी असल्याने समाजात आपली बदनामी होईल, कोणत्याही परिस्थितीत या मुलीला तिच्या घरी सोडून ये, नाहीतर आम्ही जीव देऊ, असे सांगून अमोल याने मुलीला परत पाठवले नाही. शेवटी मोहन पवार यांनी पुण्यात राहणारा मुलगा राहुल याला फोन करून सांगितले की आमची बदनामी होते आहे, आम्हाला तोंड दाखवायला जागा नाही. अमोलने जर मुलीला सोडले नाही तर सर्वजण जीव देणार आहोत. त्यानंतर सर्व कुटुंबीय घराबाहेर पडले. त्यानंतर बेपत्ता झालेल्या या सर्वांचे मृतदेह भीमा नदीच्या पात्रात आढळून येऊ लागले. दरम्यान दोन दिवसापूर्वीच पुण्याचे पोलीस अधीक्षक अंकित गोयल यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाला गती देण्याच्या सूचना केल्या होत्या. अखेर या सर्व प्रकरणाचे गूढ उकलले आहे.